श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, काही पैशाची कमतरता भासत असेल, पैशाविषयी काही समस्या असतील, पैसा येत आहे परंतु त्याचा टिकत नाही, त्याचबरोबर पैसा येण्याचे मार्ग तुमचे बंद झालेले आहेत, असे काही तर यावर एक मी उपाय सांगणार आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. अगदी तुरटी ही बघायला गेलं तर 5 रुपयाच्या तुरटीनं देखील या तुमच्या समस्या दूर होणार आहे. तर काय उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आजकाल प्रत्येकाला आज आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. असं कोणीच नाही की ज्याला पैशाची गरज नाही. पैसा असला तरी तो पुरत नाही, पण कधीकधी खूप मेहनत करून देखील पैसा टिकत नाही. अशा वेळेस प्रत्येकाच्या घरात आढळणारी ही तुरटी अतिशय फायदेशीर ठरते. तर त्याचा काय उपाय करायचा आहे ते जाणून घेऊया. जगात असं बघा कोणच नाही की ज्याला पैशाची गरज नाही. प्रत्येकाकडे गरजेनुसार पैसा असतो असं नाही. बरेच लोक हे नेहमी कर्जाखाली दबलेले असतात, खूप कर्जाचा डोंगर झालेला असतो. त्याचप्रमाणे काही लोकांकडे पैसा असतो पण त्यांना जे करायचे आहे त्यासाठी तो पुरत नाही. अशा परिस्थितीत जर पैशाशी संबंधित समस्यांवर उपाय म्हणून आज मी या व्हिडिओत तुम्हाला याचा उपाय सांगणार आहे. तर काय उपाय करायचा आहे तो जाणून घेऊया. ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू आहे, जी काही पैशाविषयीचे काही समस्या आहेत, आर्थिक चणचण आहे तर ती कमी होईल. आर्थिक बाजू आहे ती अधिक भक्कम होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला फक्त 5 रुपयाची तुरटी आहे ना, ती खर्च करायची आहे. प्रत्येकाच्या बजेटमध्ये ही अतिशय स्वस्त आणि अशी ही वस्तू आहे. ती वस्तू घेऊ शकता जी तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर करू शकते. ती वस्तू म्हणजे तुरटी. तुरटी ही जवळपास प्रत्येक घरात आढळते. ज्यामुळे जर बघा, त्यामुळे जर तुरटीशी संबंधित हे सोपे उपाय तुम्ही केले ना तर तुमचा नक्कीच या समस्या दूर होणार आहे. ज्यामुळे तुमच्या बघा कर्जापासून मुक्ती तुम्हाला मिळू शकते, धन आकर्षित करू शकते आणि जीवनाचा आनंद देखील तुम्ही घेऊ शकता. एवढी ताकद या तुरटीमध्ये आहे. तर काय उपाय करायचा आहे बघा, तुमच्या खिशात पैसे राहत नसतील तर तुम्ही तुमच्या खिशात किंवा पाकिट वापरत असाल तर पाकिटात तुरटीचे काही तुकडे ठेवू शकता. यामुळे हळूहळू तुमची पैशासंबंधीची जी काही समस्या आहे, पैशाची कमतरता दूर होणार आहे याने. तसेच ज्या लोकांवर खूप कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज फिटत जर नसेल तर त्या लोकांनी रात्री झोपण्यापूर्वी तुरटीने चूळ भरायचे आहे, तुरटीचं पाणी करायचं आहे आणि त्याने चूळ भरायचे आहे. याने काय होणार आहे बघा, तुमच्या ज्या काही पैशाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर होऊ लागतात. तुम्हाला तुमच्या कुटुंबातही याचे सकारात्मक बदल दिसून येतील. त्याचबरोबर कर्जापासून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल तर तुम्हाला तुरटीचा तुकडा घेऊन त्यावर लाल सिंदूर 7 वेळा शिंपडायचा आहे. यासोबतच तुम्ही जिथे कुठे पैसे ठेवत असाल, मग ते कपाट असू द्यात, जिथे तुमची तिजोरीची जागा आहे ना तिथे तुम्हाला ही तुरटी ठेवायची आहे. यामुळं तुमच्याकडे पैसा आकर्षित होणार आहे. त्याचबरोबर तुरटीचा एक तुकडा जर तुम्ही घराच्या बाथरूममध्ये ठेवला तर यामुळे आयुष्यातील अनेक समस्या आहेत ना त्या दूर होऊ शकतात. हा उपाय केल्याने घरातील वातावरण देखील सकारात्मक राहते. याचा घरातील लोकांच्या आरोग्यावरही सकारात्मक असा परिणाम होत असतो. जे लोक व्यवसाय करतात त्यांनी चांगला नफा मिळवण्यासाठी दुकानात किंवा दुकानाच्या मुख्य दरवाजात तुरटी एका कपड्यात गुंडाळून बांधली तर त्याचा खूप फलदायी ठरते. यामुळे तुम्हाला व्यवसायात चांगला परिणाम देखील दिसू शकतो, तुमचे उत्पन्नही वाढू शकते. तसेच तुमच्या आयुष्यात जर काही चांगलं घडत नसेल किंवा तुम्हाला आर्थिक समस्यांचा नेहमीच सामना करावा लागत असेल तर कुटुंबात बघा काही एकमेकांशी पटत नसेल, सतत वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील तर तुम्ही दररोज सकाळी आंघोळीच्या पाण्यात तुरटीचे काही तुकडे टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायचे आहे. असं केल्याने तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहे त्या कमी व्हायला मदत होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.